मजरेवाडी येथे अक्कलकोट तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीने बशीर शेख यांचा सत्कार. मजरेवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे खंदे समर्थक बशीर शेख यांची राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश ओबीसी उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांचा सत्कार अक्कलकोट तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष रहमान अत्तार यांच्याकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मैनुद्दीन शेख, इंगळगीचे माजी ग्रामपंचायत सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते उस्मान बागवान, अजिम शेख, मुबीन बागवान, नूर बागवान आदींची उपस्थिती होती. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.